राजकीय समाचार न्यूज. राज्यात सध्या मराठा आरक्षण विरुद्ध ओबीसी आरक्षणाचा मुद्दा चांगलाच गाजत आहे. यातच काही दिवसांपूर्वी मनोज जरांगे पाटलांच्या मूळ गावी दगडफेकीची घटना देखील घडली होती. तर दोन दिवसांपूर्वी अंतरवाली सराटी आणि जरांगे पाटील यांच्या राहत्या मातुरी गावात ड्रोनद्वारे टेहाळणी केल्याचा प्रकार समोर आला आहे. त्यावरून आता जरांगे पाटलांना झेड प्लस सुरक्षा द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे. जरांगे पाटील यांनी सध्या उपोषण स्थगित केले आहे. यातच मातुरी येथे दोन दिवसांपूर्वी ड्रोनद्वारे टेहळणी केल्याचा व्हिडिओ समोर आला आहे. त्यानंतर मनोज जरांगे यांच्या जीवाला धोका असल्याचा आरोप मराठा बांधवांकडून करण्यात येत आहे. यातच सरकारने लवकरात लवकर जरांगे पाटील यांना झेड प्लस सुरक्षा देण्यात यावी अशी मागणी करत आज छत्रपती संभाजीनगर शहरातील केम्ब्रिज चौक येथे मराठा बांधवांकडून रास्ता रोको आंदोलन करण्यात आले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.